हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. इथे पूजेची मांडणी झालेली आहे. इथे पूजेची मांडणी झालेली आहे. चला पूजा करायची आहे.
आज छानपैकी माझ्या मुलीने रांगोळी काढलेली आहे आणि उंबरठा पूजन पण झालेलं आहे. उंबरठा पूजन पण मी केलेलं आहे. आणि इथे हळदीचं लेपन वगैरे, आज लक्ष्मीपूजन आहे तर ते पण खूप महत्त्वाचं आहे. लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली पाहिजे यासाठी. आणि इथे आम्ही आज दोघींनी पण, मुलींनी आणि मी दोघींनी पण आम्ही लुगडे घातलेले आहेत. आज मराठी लुक केलेला आहे. तर इथे दिवे वगैरे लावून घेतलेले आहे. पूजेची मांडणी झालेली आहे, पूजा पण झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला पूजा? आपल्या घरची जी परंपरा असते, पद्धत असते, त्याप्रमाणे आपण पूजेची मांडणी करत असतो. तर अशा प्रकारे मी मांडणी केलेली आहे.
सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. पूजा वगैरे झालेली आहे आता. आणि सर्वांना परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडनं. तर कंटिन्यू राहा. आजची पूजा कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा. रांगोळी. तर चला.
आणि इथे मुलं आता फटाके उडवत आहेत. तर काही चक्री वगैरे आहे, काही झाड आहे, काही छोटे छोटे बॉम्ब आहेत. तर अशा प्रकारे आमची दिवाळी जी आहे ती साजरी झालेली आहे. आणि तुमच्या इथे कशी झाली ती पण नक्की सांगा. तर इथे सगळं जो जवळपासचा एरिया आहे तो सगळा लायटिंग वगैरे, प्रकाशाच्या जो प्रकाश आहे तो अंधकारावर मात करणारा. आणि आज भरपूर जणांनी एकवीस तारखेलाच पूजा केलेली आहे, म्हणजे आजच्या दिवशीच पूजा केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि आता उद्याचा जो पाडवा आहे तो पण, आणि नंतर भाऊबीज, तर पाच दिवस असे येऊन निघून जातात तर कळतसुद्धा नाही, कारण कामामध्ये व्यस्त, फराळामध्ये व्यस्त आणि शॉपिंग म्हणा किंवा कुठे आपल्याला माहेरी जाण्याची जी घाई असते किंवा ती एक वेगळी असते. तशी दिवाळी झाली तशी. आणि अशा प्रकारे यावर्षीची माझी दिवाळी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.